जिल्हा परिषद ठाणे अंतर्गत सेवेत कार्यरत असणाऱ्या वर्ग 3 व वर्ग 4 संवर्गातील जिल्हा परिषद ठाणे व पंचायत समिती येथील आदर्श कर्मचारी यांना आज दिनांक 26 मार्च 2025 रोजी बीजे हायस्कूल येथील सभागृहात मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. या प्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे मार्गदर्शन करताना म्हणाले की, एखादी संस्था कार्यरत असते तेव्हा त्या संस्थेअंतर्गत सर्व कर्मचाऱ्यांचा त्या कामकाजामध्ये सहभाग असतो. सर्वांनी एकत्रित काम केल्याने जिल्हा परिषद संस्थेचा सर्वांगीण विकास होत आहे. त्यामुळे तुमचे काम मोलाचे आहे. जिल्हा परिषदेकडून सन्मानित केलेल्या अधिकारी व कर्मचारी यांचे अभिनंदन करतो. अधिक कार्यतत्परतेने यापुढे देखील तुम्ही काम करत राहा अशी अपेक्षा करतो. अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अजिंक्य पवार यांनी जिल्हा परिषदेचे नाव लौकिक करण्यासाठी अधिकारी व कर्मचारी यांचा वाटा मोलाचा असतो. तुम्ही केलेल्या कामामुळे जिल्हा परिषद नेहमीच पुढे असते. यापुढे देखील जिल्हा परिषदेत उत्कृष्ट कामकाज करण्याबाबत उपस्थितांना शुभेच्छा दिल्या. यावेळी मुख्य लेखा व वित्त अधिकारी वैजनाथ बुरटकर, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे, जिल्हा कार्यक्रम अधिकारी संजय बागुल, कृषी विकास अधिकारी एम. एम. बाचोटीकर, जिल्हा परिषदेचे अधिकारी व कर्मचारी व सत्कारमूर्ती व त्यांचे कुटुंबीय आदी उपस्थित होते. पंचायत समिती स्तरावरील रमेश हरिलोबी, कनिष्ठ सहाय्यक, पंचायत समिती शहापूर, मेघराज विठ्ठल निमसे, कनिष्ठ सहाय्यक, पंचायत समिती शहापूर, प्रदीप दत्तू मोहेकर, वरिष्ठ सहाय्यक, पंचायत समिती शहापूर, दीपक विठ्ठल वेखंडे, परिचर, पंचायत समिती शहापूर या कर्मचारी अधिकाऱ्यांचा प्रशस्तीपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर विद्या शिर्के यांनी उत्तम प्रकारे करून कार्यक्रमाची धुरा सांभाळली. सामान्य प्रशासन विभागातील अधिकारी व कर्मचारी यांनी या कार्यक्रमाचे नियोजन उत्कृष्ट पद्धतीने केले होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.
पुरस्कार वितरणाकडे जाऊया. तर कुठल्याही एक संस्था जर आपण बघितली तर त्यामध्ये जसं की आपली एखादी गाडी असते, त्या गाडीमध्ये इतके सारे पार्ट्स असतात, म्हणजे स्टिअरिंग असते, सीट असते, इंजिन असतं, चाका असतात, सायलेन्सर असतं आणि मग बरेच काही वायपर सहित सगळे पार्ट्स असतात. त्याप्रमाणे एक गाडी चालण्यासाठी याच्यातला कुठलाही पार्ट मोठा किंवा छोटा नसतो, परंतु तो पार्ट नसला तर ती गाडी चालू शकत नाही. त्याचप्रमाणे जिल्हा परिषदचं पण आहे. जिल्हा परिषद ही एवढी मोठी यंत्रणा आहे आणि परंतु कुठलाही पार्ट नसला तर आपली जिल्हा परिषद चालणं शक्य नाही. तर मग कुठल्या पार्टनी, सगळेच पार्ट महत्वाचे.